<laughs> चार दिवसापूर्वी पिक्चर आलाय, काय पिक्चर आलाय, काय त्या सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याचा हाल दाखवलंय, गोविंद पाठकचं काय हाल दाखवलंय, काय पिक्चर घेतलाय. अरे त्या पिक्चरमध्ये शेजारी तिथं आमचं दुकान दाखवलं नाही, आमचं सलून दाखवलं नाही पिक्चरमध्ये. गोविंद पाठक त्यांचं डोके फिरलं फिरलं त्यासनी त्या जेलमध्ये घा घालतो बिलतो काय काय सगळं दाखवलं म्हणा. खरं Abhi rokadeचा बाबा आणि Abhi rokade दाखवलं नाही. त्या गल्लीतच आमचं पलीकडे खोकं होतं, आमचं सलून, आमचं बाबा आणि ती मित्र जुनी. त्या पोरग्याच्या वर्गात मी चौथीपासनं त्या पोरग्याच्या वर्गात मी, त्याच्यापेक्षा मी हुशार होतो. मी एवढा हुशार होतो त्या पिक्चरमध्ये दाखवलं असतं की नाही, डोकं फिरलं असतं, माझा आदर्श घेतला असता लोकांनी. मी अभ्यासला बसल्यावर माझ्या कानातनं माझा मेंदू बाहेर यायचा असा, मी असा दाबायचा आणि मेंदू आत जायचा, एवढा अभ्यास करतो तुम्ही. मेंदवाला सूज यायची माझ्या. त्या पिक्चरमध्ये दाखवलं नाही, फक्त हाल अपेक्षा दाखवल्या, त्यासनी काय त्रास व्हायला दाखवला. पण आमचा बाबा की नाही म्हणजे त्या गोविंद पाठकच्या दाड्या उदार उष्ण केलाय. ज्यावेळी यांचा लेखाचा स्ट्रगल चालू होता की नाही, हिने कुचकं बोलायचं आमच्या दुकानात येऊन, काय आलं तुझ्या पोरग्याचं, काय आलं, पोरग्याचं केवढा आहे, पोरगा केवढा आहे, पोरग्याचं कसं आहे, पोरग्याचं लांबडा आहे. मग ज्यावेळी आमच्या पप्पाला आम कुचकं बोलायचं नाही, आमचा पप्पा मला म्हणायचं, संयम is the best medicine in Gandya future and your shut up रांडके. त्यावेळी ज्यावेळी म्हणायचं की नाही मला, ते ब्रीदवाक्य मी डोक्यात ठेवलं आणि ते वाक्य माझ्यासाठी आज मोटिवेशन ठरलं. संयम is the best medicine in Gandya future. मग ते मला त्यावेळी कळलं, पप्पा असं का म्हणलेत म्हणलं. मी आज सलून केलं म्हणून का नाही माझ्याकडे दाडला यायचं मांजरेकर सर, कारण माझी चेष्टा करायची, गोविंद पाठक माझी चेष्टा करायची, काय आमचं पोरगं मोठ्या हुद्द्यावर आहे, आमचं पोरगं S P D Y S P काय काय म्हणजे कुठले कुठले पोस्टला आम्ही झालो असतो, कारण आम्हाला त्रास सहन झाला नाही. नाही मेंदवाची शीर तीन वेळा तुटलेली, तीन वेळा गाठ मारल्या, इथं गाठ मारल्या मेंदवाची शिरीची गाठ मारल्या मी. का माय मेंदू इज फाकफूक. मग मी काय करणार बरं. त्या काकूचा हाल होत होतं, त्या काकूला पोरं गल्लीतली खायला येतं दाखवलं, आम्ही देत नव्हतो, आम्ही नव्हतो, आमची आई नव्हती. हा गोविंद पाठकची बायको, मांजरेकरांची बायको, आमची बायको, आमची आई बी मिश्री लावत दोघी बसायच्या, गाडीच काम नाही, नुसतं धुणं भांडी टीव्ही बघत बसायची म्हणून हानू बडवून घ्यायची, दंगा करायची दोघं जण दुकानात बसून. हा त्या दोघी शेवटी वैतागून फंडला कामाला जातो म्हणजे नको म्हणलं, घरात बसा म्हणलं, बाई कामाला जायचं नाही कधी. पोरग्याचं लई गुणगान हो सर, लई गुणगान, पोरगा असं करते. आणि नंतर मी केस घालतो पोरग्याबरोबर, त्या पिक्चरमध्ये दाखवाय पाहिजे. ज्यावेळी कोर्टात केस गेली हे सगळं त्या पिक्चरमध्ये हाल बिल दाखवलं, तेव्हा डबं कोण पुचवलं, चपात्या आणि वरण्याची आमटी आणि शेंगा, शेवग्या शेंगा आणि मला खाऊ वाटतात आणि भाजलेल्या शेंगदाणे लावून द्या, कोण दिलं? अहो त्या कोर्टात डबं पंधरा ते वीस डबं, सात आमची आई चपात्या लाटून मारायची, खानावळी आहे आमची, ढाबा आहे, हॉटेल आहे, रोट्या मारते आमच्या घरात.
मांजरेकर सरांनी हे चुकीचं केलं, Abhi rokadeची फॅमिली दाखवायला पाहिजे. मी राबलोय स्वतः. हा, वकील साहेबांची दाढी केली तिथं, अं, त्यांचे ते हाताखाली कोण कोण असे छापणारे टायपरायटर बिटर सगळे टायपरायटर सगळ्याच्या दाढ्या मी केल्या उदार. अजून ते तिघ जण दाढ्या द्यायच्या आहेत. आणि त्या पिक्चरमध्ये उठून उभारून तो शेजारी शेजारी म्हटलं की ते उठून उभारत असते, त्याची दाढी मी केल्या. एवढं सगळं करून I I struggle not in my screen आणि full screen not expose. What I feel my mind and my heart is कूच कूच कूच. नाही, सिनेमा उत्कृष्ट केला सरांनी, राबलं, सगळं दाखवलं, पण आमचं का नाही? जबरदस्त अभिनय, रायटिंग, डायरेक्शन, ॲक्शन, डिरेक्टर, का काय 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 कशात चुकलं नाही. पण I family not opportunity and your involve initiation in screen. What Manjrekar sir, what you are brilliant, but I am be brilliant top लवडेके, जबरदस्त लवडेके. I mind my mind is काय म्हणजे सूज येते त्याला काय म्हणजे एनिथिंग ए टी सी. चांगला सिनेमा केला, सुंदर सिनेमा केला, सुन सिनेमा एक नंबर झाला. फक्त जर असं बरं वाटलं नाही आमच्या बाबाच तरी एक दोन दाढ्या करत्याला किंवा आम्ही जेवढी मदत करत्याला, उसनं पैसे देत्याला, दाढी केल्यावर पैसे पगाराला देतो म्हणत्याला दाखवा पाहिजे होतं. अं, धन्यवाद. आणि काय सांगू, बरं पप्पांचं वाक्य माझ्या अजून लक्षात आहे, संयम is the best medicine in Gandya future.